वाळूज महानगर परिसरातील दुचाकीसोबत चारचाकी वाहने चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून बजाज नगरमधील श्रीराम हाऊसिंग ग्रुपमध्ये राहणाऱ्या श्रीकांत माळी यांची कार पहाटे चोरीस गेली आहे.
माळी यांनी त्यांची कार घरासमोर उभी केली होती. बुधवारी सकाळी कार दिसत नसल्यामुळे माळी यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासली असता पहाटे तीनच्या सुमारास एक राखाडी रंगाच्या विना क्रमांक स्विफ्ट कारमध्ये आलेल्या चोरट्यांपैकी एक जण खाली उतरला. त्याने चावीने माळी यांच्या कारचा दरवाजा उघडला. अवघ्या पाच मिनिटांत चोरटे कार घेऊन पसार झाले. पुढे मोहटादेवी मंदिर चौक, जागृत हनुमान मंदिर चौक आदी ठिकाणच्या कॅमेऱ्यात चोरटे कार घेऊन जाताना दिसत आहेत. या प्रकरणी माळी यांनी एम I D C Waluj पोलिसांत गुन्हा दाखल करण्यासाठी धाव घेतली असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्रतिनिधी Aniket Ghodke, N T V news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.